मानपाडा, मनोरमानगर, आझादनगर येथील रहिवाशांसोबत नुकताच क्लस्टरबाबत सभा संपन्न झाली. शहरातील बहुमजली इमारती आणि झोपडपट्ट्या इत्यादींचा एकत्रित विकास साध्य होण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं समूह विकास योजना राबवणारी ठाणे महानगरपालिका ही राज्यातील पहिली महानगरपालिका आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली या योजनेची अंमलबजावणी महापालिकेनं सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व संबंधितांपर्यंत ही योजना पोहोचावी यासाठी नागरिकांशी संवाद साधण्यात येत आहे. या अंतर्गत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी क्लस्टर सेल कार्यालयात मानपाडा, मनोरमा नगर आणि आझादनगर येथील नागरिकांना योजनेची संपूर्ण माहिती देऊन त्याबद्दल मार्गदर्शन केलं. या बैठकीत उपस्थित नागरिकांच्या तसंच एकता संघ गाव बचाव कृती समितीचे पदाधिकारी यांच्या मनातील शंकांचं निरसन करण्यात आलं. योजनेच्या संकल्पनेबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले, तसंच या योजनेत संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिले. या बैठकीस उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बैनाडे, सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे, कार्यकारी अभियंता महेश रावळ, नगररचनाकार किरण माळगावकर, उपअभियंता रमेश इनामदार आदीही उपस्थित होते.